तरुणाचा किरकोळ वादातून निर्गुण खून सात आरोपी नाटक सांगली जिल्हा खुनाच्या घटनेने पुन्हा एकदा हादरलाय जत मधील खुनाची घटना ताजी असताना सांगली शहरामध्ये पुन्हा एकाचा खून करण्यात आलाय अश्विन कुमार मल्हारी मुळके असं मैताच नाव आहे तर या हल्ल्यात गणेश महादेव हाताळे हा गंभीर जखमी झालाय अश्विन कुमार मल्हारी मुळके हा नवीन मध्ये राहण्यास आहे गुरुवारी मध्यरात्री तो घराजवळ थांबला होता त्यावेळी ते तेथून कुणाल पवार आणि विकी पवार हे दोघे दुचाकीवरून निघाले होते यावेळी अश्विन कुमार मुळके यांनी या भागातून दुचाकी जात नाही तुम्ही पाठीमागून जावा असं सांगितलं यावेळी दोघांनी तू कोण सांगणार असं म्हणून त्यांच्याशी वाद घातलाय वादाचं रूपांतर हाणामारीत झालं यावेळी दोघांनी अजय खोत आणि सुजित चंदनशिवे या दोघांना घटनास्थळी बोलावून घेतलं दोघे आल्यानंतर वाद पुन्हा वाढला परंतु वाद मिटवण्याचा प्रयत्न देखील झाला याचवेळी एकाने अश्विन कुमार यांच्यावर हल्ला केला त्या हल्ल्यात अश्विन कुमार यांनी देखील एकाच्या डोक्यात फरशी घातली त्यामुळे वाद पुन्हा विकोपाला गेला हानामारीत एकाने अश्विन कुमार याच्या पोटात धारदार शस्त्राने वार केला हा हल्ला होताच गणेश हाताळे हा देखील भांडून सोडवण्यासाठी मध्ये आला यात अश्विन कुमार मुळके हा जागेवरच कोसळला किरकोळ कारणातून झालेल्या वादा वादावादीतून अश्विन कुमार याचा खून झाल्यानं ना। मैताच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत संशयित हल्लेखोरांना तातडीने अटक करण्याची मागणी केली त्यानुसार पोलिसांनी देखील अजय खोत सुजित शिवे कुणाल पवार विकी पवार गणेश ऐवळे अमोल कुंची कोरवी आणि अर्जुन पवार यांना अटक केले व पुढील तपास पोलीस करतायत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नवीन टिंबर मार्ग गुरुद्वाराच्या समोरच्या गल्लीमध्ये आज रात्री एक वाजण्याच्या सुमारास अश्विन कुमार माल्हारे मुळके त्याचा साथीदार गणेश साहेब हाताळे त्याच्यावर सात आरोपींनी गाडी त्या गल्लीतून नेण्याच्या कारणावरून वाद होऊन त्यांना मारहाण केली होती त्यामध्ये अश्विन कुमार माल्हारे मुळके हा सिव्हिल हॉस्पिटल या उपचार चालू असताना त्याचा मय झाला आहे सदर बाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये भाधविक तीनशे सात तीनशे दोन इतर भाधविक प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपितांना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप साहेब माननीय ॲडिशनल मॅडम ऋतू खोकर मॅडम तसेच नीरज विभागाचे डी वाय पी प्रनिल गिर्ला यांचे मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाण्याचे व एल सी बीचे दोन पथकं तयार करण्यात आले होते आणि दोन पथकांनी विश्रामबाग पथकाने पाच आरोपी व एल सी बी पथकाने दोन आरोपी आठ तासात पकडून सदरचे गुन्ह्यातील आरोपी त्यांच्या मुश्क्या आवळलेल्या आहेत सदर गुन्ह्याचा अधिक तपास आम्ही स्वतः या उमाशी करीत आहोत